धर्मांध मोदी सरकारला सत्तेवरून खाली खेचणं हे काळाची गरज आहे, असा शाब्दिक हल्लाबोल आडम मास्तरांनी केला.
आज देशात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून मागील दहा वर्षात देशाला अधोगतीच्या उंबरठ्यावर नेणाऱ्या भाजपप्रणीत नरेंद्र मोदी सरकारला पाय उतार करण्याची वेळ आलेली आहे. लोकशाही, संसदीय लोकशाहीवर हल्ले, लोकशाही हक्कांची गळचेपी, विरोधकांची मुस्कटदाबी करण्यासाठी भांडवलदारांच्या मालकीच्या प्रसारमाध्यमांचा खुलेआम वापर करत एककेंद्री सत्ता करणाऱ्या हुकुमशाही राजवट रोखणं काळाची गरज आहे. याकरता या लोकसभा निवडणुकीत लोकशाही, धर्मनिरपेक्ष, समाजवादी मूल्यांवर आधारित सरकार स्थापन करण्यासाठी महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवाराला मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी लढाऊ कार्यकर्ता मेळाव्यात केलं.
महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला नाही असं म्हणत नाही. काँग्रेसला पाठिंबा दिला, त्यांचं चिन्ह आता अठरा तारखेला दहा हजार लोकांना सकाळी साडे नऊला नॉमिनेशन भरताना जायचं आणि येत्या सहा महिन्यात विधानसभेची निवडणूक होईल. त्यावेळेला माझ्या छातीवर लाल झेंडा असेल, कोयता तोडा असेल, त्यावेळेला आपला चिन्ह कोयता तोडा असेल. या वेळेला जर कोयता तोडा जर निवडून आला, रेनगरची सबसिडी दोन लाख तुमच्या खात्यावर मंजूर केल्याशिवाय, कोलूरमध्ये ड्रेनेज आणि रस्त्याकरता शंभर कोटी आणल्याशिवाय आडम मास्तर गप्प बसणार नाही.
कैलासवासी राणा बोमडाल सभागृहात पक्षाचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड दीपक निकंबे यांच्या अध्यक्षतेखाली लढाऊ कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर पक्षाचे शंकर मेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मोहम्मद हनीफ सातखेड, रंगप्पा मरेडी, अब्राहम कुमार, सिद्धप्पा कलशेट्टी, माजी नगरसेविका कामिनी आडम, युसुफ शेख, नरणी कलबुर्गी, सुनंदा बल्ला, शेवंता देशमुख, ॲडव्होकेट अनिल वासम आदी मान्यवरांची उपस्थिती.